ठाण्यातील बीएसयूपी घरांची वरून भाजप आणि शिंदे गटात श्रेय घेण्यावरून काल राडा झाला भाजपाचे माजी घटनेते ठाणे पालिकेचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत असतानाच हा आरोप खोडून काढत अजिबात मारहाण झालेली नाही कुठेच कुणाला मारझोड झालीच नाही असं पवार यांनी स्पष्ट केलंय लोकांची कामं करून मतं घ्या स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी शिंदे गटाला दिला आहे नुकताच ठाण्यातील बीएसयूपी घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी शासनाने शंभर रुपये दराने रजिस्ट्रेशन करण्याची सवलत जाहीर केली त्यानंतर स्थानिक आमदार संजय केळकर यांनीही मुख्यमंत्र्यांनी पाठपुरावा केल्यामुळे हा योजना मार्गी लागल्याचं जाहीर केलं आहे पीच्या घरांना सवलत लागू केल्यानंतर ठाण्यातील पाचपाकडी भागातील लक्ष्मीनारायण सोसायटी जल्लोष करण्यात येणार होता या कार्यक्रमात शिंदे गट आणि भाजपाचे पदाधिकारी यांच्यामध्ये वाद झाल्या दरम्यान शिंदे गटात आणि भाजपामध्ये जोरदार राडा झाला भाजपाचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला शिंदे पदाधिकाऱ्यांनी नवपाडा पोलीस ठाण्याच्या भाजपाच्या माजी नगरसेवकाच्या विरोधामध्ये दे तक्रार देखील दाखल केली मात्र लोकांची कामं करून मतं घ्या स्टांडबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी दिला मी एकोणीसशे ब्याण्णवपासून काम करतोय सर्व लोकांना एकत्र घेऊन मी ही योजना तयार केली आहे त्यासाठी ठाणे पालिकेच्या महासभेत ठराव केला एकशे पंच्याऐंशी लोकांना घर दिली मात्र काही जणांना निवडणूक आली की लोकांच्या अडचणी आठवतात जल्लोष करायला येतात अजिबात मारहाण झालेली नाही कोणालाही मारहाण झालीच नाही असं म्हणत पवार यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत नगरसेवक असो किंवा अजून को कोणी असो कुठल्याही माणसावर हात उचलणं कुठलेही भाग म्हणजे आमचा सातबारा आमच्यावर केला असं होत नाही लोकांना स्थानिक सुविधा देणं सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्त्याचं काम आहे आणि पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभा असं कोणी जरी असेल कोणी कुठल्याही याचा असेल आणि त्याची कुणाची दादागिरी आम्ही सहन करणार नाही दादागिरीला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल विरोधकांची प्रत्येक कामाला प्रत्येक टायमाला मागच्या टायमाला पण दोन हजार सतराला पण स्टबाजी होती आता पण इलेक्शन आम्ही स्टंडबाजी आहे ज्यांनाही भीती आहे का महायुती होती काही महाविष्ठी तर आम्ही महावितीमध्येच काम करणार कुठे कशा पद्धती करणार काहीच नाही म्हणजे ज्या पद्धतीत ते आरोप करतात नाही इलेक्शनची स्टंडबाजी पाहिजे स्टणबाजी मध्ये चाललेलं आहे सर्व स्टंबाजी लोकांची कामं करा मी आज लोकांची काम करतो पासून इथं पासून चांगल्या पद्धतीत काम करत आहे चांगल्या पद्धती लोकांना घरं दिलेले आहेत घर कमीत कमी या शहरामध्ये या शहरामध्ये मी अनेक योजना असेल बीएस योजना असेल अशी कमीत कमी दहा हजार लोकांना चांगल्या पद्धती योजना राहुल त्यांना